समोर येते. बांगलादेशात हिंदूंवरील अत्याचाराचे पडसाद संपूर्ण देशभरात उमटत आहेत. अशामध्ये तिथल्या गरीब आणि उपासमारीला कंटाळून अनेक बांगलादेशी हे घुसखोर आहेत, ते अवैध मार्गानं आंतरराष्ट्रीय सीमारेषा ओलांडून भारतात येत आहेत. तसंच ते अवघ्या काही पाचशे ते दोन हजार रुपयांमध्ये भारतीय ओळखपत्र आणि इतर आवश्यक कागदपत्रही बनवून घेत आहेत. ही बाब चौकशीत समोर आली आहे. गेल्या अकरा महिन्यात मुंबईतून अशा एकशे छप्पन्न बांगलादेशींना हद्दपार करण्यात आलंय, तर सहा महिलांचं प्रत्यार्पण करण्यात आलंय. तर बांगलादेशमध्ये होत असलेले हिंदूंवरचे अत्याचार आणि त्यातच तिथे जे काम करता करणं अपेक्षित आहे ते काम हाताला मिळत नसल्यामुळं मोठ्या संख्येनं बांगलादेशी भारतात येत आहेत. अधिक माहिती घेऊयात, भाग्यश्री प्रधान आपल्या सोबत आहे. भाग्यश्री, काय अधिक माहिती?
नक्कीच प्रज्ञा, आपण जर बघितलं तर अकरा महिन्यात एकशे छप्पन्न जणांना हद्दपार करण्यात आलेला आहे, तर जवळपास सहा महिलांना पुन्हा
तर आपण जर बघितलं तर गेल्या आठवड्यामध्ये जवळपास गेल्या आठवड्यात जवळपास सेहेचाळीस जे बांगलादेशी आहेत त्यांना अटक.
चाळीस जे बांगलादेशी आहेत त्यांना अटक करण्यात आलेली होती आणि ही जी कायदेशीर कारवाई आहे ही दहशतवादी विरोधी पथकाने राबवलेली पाहायला मिळाली होती. गेल्या वर्षभरात तीनशे अडुसष्ट बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आली आहे आणि एकशे सत्तेचाळीस बांगलादेशी नागरिकांना दोन हजार बावीस मध्ये अटक करण्यात आली आहे. म्हणजे जर आपण बघितलं तर हे जे लोक आहेत हे खोटे कागदपत्र तयार करतात आणि हे खोटे कागदपत्र बनवण्यासाठी त्यांना केवळ एक ते दोन हजार रुपये खर्च येतो. विशेष म्हणजे यांची अनेक लोक जी आहेत बांगलादेशी जी इकडे आलेली आहेत त्यांनी त्यांच्या लोकांसाठी अशा पद्धतीचे खोटे कागदपत्र तयार करण्याची दुकानच उघडलेली पाहायला मिळतात. त्यामुळे त्याच्या विरोधात देखील एक वेगळी कारवाई जी आहे ती पोलिसांनी सुरू केलेली पाहायला मिळते. त्याला साखळी कारवाई अशा पद्धतीने पोलिसांनी नाव दिलेलं पाहायला मिळतंय. आपण जर बघितलं तर संपूर्ण ठाणे शहरातनं देखील अशा पद्धतीची कारवाई होते. मुंबईतनं तर होतेच आहे, मात्र ठाणे शहरातनं देखील होते. कारण जर आपण बघितलं तर भिवंडीमध्ये हे बांगलादेशी जे आहेत ते मोठ्या प्रमाणात राहतात. विशेष म्हणजे उत्तर भारतीय भिवंडीमध्ये मोठ्या प्रमाणात आहेत आणि हे बांगलादेशी जे आहेत ते उत्तर भारतीय मुसलमानांच्या बरोबर सहज मिसळून जातात, त्यामुळे कळून येत नाहीत. त्यामुळे मोठं आव्हान पोलिसांपुढे आहे की या बांगलादेशींना कश कसं शोधायचंय. आपण जर बघितलं तर गेल्या आठ ठाणे शहर आयुक्तालयाने गेल्या वर्षभरात पन्नासहून अधिक जे बांगलादेशी आहेत त्यांना अटक केलेली पाहायला मिळते. एकंदरीतच जर बघितलं तर बांगलादेशींवर चांगलीच कारवाई करण्याची पोलीस देखील तयारी करताना पाहायला मिळतात. या वर्षभरात देखील अशाच मोठ्या पद्धतीने बांगलादेशींवर कारवाई करणार असल्याची माहिती मुंबई पोलिसांनी देखील दिलेली पाहायला मिळते.
नक्कीच
प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी भाग्यश्री.